नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे methi chi bhaji. methi chi bhaji? हो हो, मेथीची भाजीच, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. ही पद्धत ना माझ्या आजीची आहे. मग ती माझ्या आजीकडून माझ्या आईकडे आली आणि मग आता माझ्याकडे. अगदी मस्त अशी लागते चवीला. चला तर बघूयात ही methi chi bhaji करायची आहे तरी कशी. तर इथे मी मस्त अशी मेथीची भाजी घेतलेली आहे. तर मेथीची भाजी जी आहे ती छान अशी निवडून घ्यायची आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आणि सर्वात मोठी टीप म्हणजे मी तुम्हाला इथे अशी सांगेन की मी इथे मेथीची एक जुडी घेतलेली आहे. मेथीची जुडी घेताना ती एक शेवडी अशी न घेता छान अशी म्हणजे प्रत्येक काडीला छान मस्त अशी methi जी फुटलेली असेल तशी आपल्याला methi घ्यायची आहे. आणि methi आणल्यावरती छान मस्त अशी नीट करायची, त्याच्यातली माती वगैरे जे असेल ते सगळं छान स्वच्छ करायचं आणि अशी methi घ्यायची. तर, तर सर्वात आधी मी इथे एक टेबलस्पून तेल टाकून घेते. अगदी जास्त असं तेल नाही लागत, एक ते दीड टेबलस्पून तेल टाकलं की ते पुरे होतं. तर तेल आधी गरम करून घेऊयात. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम लो करते आणि आता आपण यामध्ये लसूण टाकूयात. तर मी इथे नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. खलबत्त्यामध्ये मस्त अशा ठेचायच्या, अगदी बारीक असं नाही करायचं, थोड्याशा अशा मोठ्या मोठ्या अशा ठेवायच्या म्हणजे त्या खाताना छान लागतात. तर आता हा लसूण आपल्याला लो फ्लेमवरती मंद असा आचेवरती छान असं फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी जास्त असं फ्राय नाही करायचा, नाहीतर तो कडू लागतो भाजीमध्ये. आणि असा ठेचूनच घ्यायचा म्हणजे त्याचा पूर्ण जो लसणाचा जो स्वाद आहे तो पूर्ण आपल्या भाजीमध्ये उतरतो आणि खूप छान लागतो. तर आता इथे आपण लसूण थोडासा फ्राय करून घेतलेला आहे. थोडासाच फ्राय करायचा, अगदी जास्त असं नाही, कलर चेंज होतोपर्यंत असं नाही करून घ्यायचा. आणि आता आपण यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊया. इथे मी मेथीची भाजी निवडताना त्याच्यामध्ये काही काड्या पण घेतलेल्या आहेत, कारण की त्या पौष्टिक असतात, तर मग त्या पण घ्यायच्या. चला तर आता छान असं मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. आधी छान असं मिक्स करून घ्यायचं. वाव, लसणाचा काय मस्त सुगंध सुटलाय.
तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. methi टाकली आणि छान असं मिक्स केलं की मग मीठ टाकायचं, म्हणजे methi छान अशी शिजते. ही जी methi बनवण्याची पद्धत आहे ती माझ्या आजीपासून, आईपासून सगळ्यांकडून अशी आलेली आहे, त्यामुळे अगदी थोडीशी वेगळी पद्धत आहे, फार वेगळी अशी नाही आहे, पण चवीला खूप छान अशी लागते ही मेथीची भाजी. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. आता मी इथे हाफ कप मुगाची डाळ घेतलेली होती आणि ती आपल्याला भिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घ्यायची, ती टाकूयात. मुगाची डाळ पण खूप पौष्टिक असते. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. डाळ जी आहे ती दहा ते पंधरा मिनिटं आधी भिजवायची आणि त्याच्यामधलं भिजली डाळ की त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं सगळं आणि मग टाकायची. आता आपल्याला ही पाच ते सहा मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. methi chi bhaji जी आहे ती शिजलेली आहे, पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया. तर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा आणि त्यासोबतच तिखटवाला लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. काश्मीरी लाल तिखट यासाठी टाकलं की कलरला खूप छान असं दिसतं म्हणून, आणि सोबतच थोडीशी तिखट व्हावी म्हणून लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीही चालेल, लसूण टाकून झाल्यानंतर हिरवी मिरची टाकायची. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कूट टाकून घेऊया. तर इथे मी हाफ कप कूट घेतलेला आहे. तुम्हाला जर का कूट टाकलेली भाजी नसेल आवडत तर तुम्ही नाही घेतलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण कुटाची चव त्यामध्ये खूप छान लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कूट जे आहे ते अगदी बारीक असं नाही घ्यायचं, थोडंसं जाड असलेलं असं घ्यायचं, म्हणजे ते जे शेंगदाणे आहेत ते मध्ये मध्ये आले की ते पण अगदी छान लागतात भाजीमध्ये.
तर इथे आपली methi chi bhaji जी आहे ती तयार झालेली आहे. चला तर सर्व करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता आपली methi chi bhaji किती मस्त अशी दिसते ना, चवीला सुद्धा तितकीच छान अशी झालेली आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर तुम्हाला जर का ही methi chi bhaji आवडली असेल तर या recipe ला नक्की लाईक करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने methi chi bhaji बनवून बघा, सारखी तुम्ही याच पद्धतीने बनवाल मला खात्री आहे. आणि जर तुम्ही अजून मला धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन recipe घेऊन.